नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, डिसेंबर महिन्याचे पेन्शन वाटपासंदर्भातला मेसेज आलेला आहे आणि तो आता आजपासून वाटप होण्यास सुरुवात होईल. तर अनेक निराधार बांधवांना प्रश्न पडलेला आहे की मागील थकीत अनुदान मिळणार का किंवा फरकासहित या ठिकाणी पैसे मिळतील का, म्हणजे किती पैसे या महिन्यामध्ये मिळतील. तर त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की खात्रीशीर माहिती आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. तर मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी बघा, 23 ते 26 तारखेच्या दरम्यान हे पैसे मिळणार आहेत. त्या संदर्भातला sasmahait.org ही आपले संजय गांधी निराधार अनुदान योजनेची निराधार योजनेची वेबसाईट आहे. या योजनेच्या वेबसाईटवर मेसेज आलेला आहे काल आणि आपल्याला सांगितलेलं आहे की काल म्हणजे 23 तारखेपासून म्हणजे 23 तारखेला 7 वाजेपासून 24 डिसेंबर 2025 रात्री 8 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे 8 वाजेच्या नंतर हे पैसे या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे, कारण की आतापर्यंत जो आपला अनुभव आहे त्यानुसार तर 8 वाजेच्या नंतर निराधार बांधवांना हे पैसे मिळतात. तर मित्रांनो, अनेक बांधवांना प्रश्न पडलेला आहे की आम्हाला किती पैसे मिळणार. तर मित्रांनो, आज रात्री 8 वाजेच्या नंतर हे पैसे तुम्हाला मिळण्यास सुरुवात होतील. तर डिसेंबरचा हप्ता हा तुम्हाला रेग्युलर जे पैसे येतात त्याप्रमाणेच येणार आहे. फक्त यामध्ये बदल होणार आहे तो म्हणजे ज्या निराधार बांधवांना मागील महिन्यात 1,500 रुपये आलेले होते आणि त्यांनी सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेले आहे, त्यांचे डॉक्युमेंट अपडेट झालेलं आहे, दिव्यांग पोर्टलला नाव अपडेट झालेलं आहे, त्यांना 2,500 रुपये मिळतील. आणि जे रेग्युलर निराधार बांधव आहेत त्यांना 1,500 रुपये मिळतात. त्यामध्ये विधवा महिला असतील, वृद्ध नागरिक असतील, परित्यक्त्या, घटस्फोटित महिला तसेच इतर सर्व निराधार बांधव जे असतील त्यांना 1,500 रुपये आणि फक्त दिव्यांग बांधवांना 2,500 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. त्यामध्ये आता नवीन जे दिव्यांग बांधव अपडेट झालेले आहे त्यांना मागच्या महिन्यात 1,500 मिळालेले होते, मग या महिन्यात त्यांना फरक मिळेल का असा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. तर मित्रांनो, अशा संदर्भातलं कोणतीही माहिती किंवा परिपत्रक शासनाने काढलेलं नाही, कारण की आत्ताच अपडेट करण्याचं काम चालू आहे. कोणत्या दिव्यांग बांधवांना 2,500 रुपये हे मागच्या महिन्यात मिळालेले नव्हते आणि या महिन्यात मिळणार आहे ही माहिती त्यांच्याकडे सध्या उपलब्ध नाही. दिव्यांग बांधवांच्या खात्यावर हे पैसे येतील तेव्हा त्यांना कळेल की आता यांची जी प्रोसिजर आहे ती पूर्ण झालेली आहे आणि या दिव्यांग बांधवांना 2500 रुपयाप्रमाणे हे पैसे मिळत आहे. तर पुढील महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात जो फरक आहे तुम्हाला मागील तो फरक मिळेल. पण मग काही ठिकाणी सांगितलं जात आहे की मागचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 2 महिन्याचा फरक आणि या महिन्याचे 2500 असे 4500 मिळतील. तर असे 4500 वगैरे मिळणार नाही. तुम्हाला फक्त दिव्यांग बांधवांना 2500 रुपयाप्रमाणे या ठिकाणी पैसे जमा होतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती आणि पैसे जमा झाले तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की आता 1 ते 2 तासात हे पैसे तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होतील किंवा सकाळपासून हे पैसे तुम्हाला मिळतील आणि पुढील 25-26 या 2 दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे. अशीच खात्रीशीर माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.